मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत बाह्य यंत्रणांमधून घेतलेल्या कर्मचाऱ्यांच्या मानधनात दुपटीने वाढ करण्यात आली असली तरी गेल्या 12-13 वर्षांपासून कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनात कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. तुटपुंज्या मानधनावर काम करत असल्याने या कर्मचाऱ्यांचे आर्थिक नियोजन कोलमडले असून त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. या अन्यायाविरुद्ध मुंबई व अहिल्यानगर येथे कंत्राटी कर्मचारी उपोषणाला बसले आहेत. या आंदोलनाला गोंदिया जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांनी पाठिंबा देत सामूहिक रजा घेतली आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांनी शासनाकडे मानधन वाढीसह न्याय्य मागण्यांची त्वरित दखल घेण्याची मागणी केली आहे. राज्यात प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 700हून अधिक कंत्राटी कर्मचारी विविध पदांवर मागील 12 ते 14 वर्षांपासून कार्यरत आहे. 2012 पासून मानधनात एक रुपयाही वाढ नाही. 2018 साली उच्च न्यायालयाच्या आदेशाने थोडीफार वाढ जरी घोषित झाली तरी याचिकेमुळे ती अंमलात आली नाही.
आपली सहनशीलता संपलेली आहे. आपल्याला न्याय हा भेटलाच पाहिजे आणि तो भेटणार आहे आपल्याला. किती जण काही म्हणत असतील, होत नाही, असं होत नाही, तसं होत नाही, हा उपोषणाला बसला, तो उपोषणाला बसला, साहेबांना आता फोन आले, कोणी कोणी उपोषण, काय शासन करत नाही. अरे पण आपल्या मागण्याच काय आहेत? मानधनवाढीचं तर मागणी आहे आम्हाला. तो आम्ही थोडंच सांगतोय की आम्हाला सेवेत सामावून घ्या म्हणून. आमची मागणी काय आहे? आम्हाला आमच्या हक्काचं वेतनवाढी भेटली पाहिजे बस. आणि त्याच्यासाठी साहेब उपोषणाला बसलाय आणि त्याचं प्रतिनिधित्व आपण सर्व लोक करतो आहोत. तर आपलं जे मूलभूत जे अधिकार आहेत तेच आपल्या शासनाकडे हिरावून घेतलेले आहेत. ह्याच्यापेक्षा दुर्दैव आपलं काय असू शकतंय? कुठच्या नक्षत्राला स्वतःहून सगळेजण तुम्ही जन्माला आला ते जरा बघा, बघून घ्या. त्यामुळे आपल्या पाठी आलाय की काय? आणि नक्षत्र कुठेतरी चांगलं होतं म्हणून बर्डे साहेबांसारखं नेतृत्व आलंय आपल्याकडे. हेही तेवढंच महत्वाचं आहे. हे असं नेतृत्व अख्ख्या महाराष्ट्राला भेटलं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे आणि ते आपल्या जवळ आहे याची.